जय श्रीराम मित्रांनो, ओगले फिटनेस कोचच्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेला. आज मी तुमच्यासाठी खास करून ग्रीन टी बद्दल सांगणार आहे. ग्रीन टी भरपूर जण घेत असतात, त्यांना माहिती असतं की वो त्याच्याने फॅट लॉस होते, पण ती कशी होते याबद्दल मी पूर्ण डिटेल सांगणार आहे. ग्रीन टी केव्हा कशी घ्यायला पाहिजे, दिवसातून किती वेळेस घ्यायला पाहिजे याबद्दल मी सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिले ग्रीन टी. ग्रीन टी काय करत असते? ग्रीन टी मध्ये कॅफेन असतं, त्यामुळे तुमच्या शरीरातील मेटाबॉलिझम हे वाढतं, त्यामुळे फॅट बर्न होण्यास मदत असते. दुसरी गोष्ट आहे की ग्रीन टी जेव्हा तुम्ही घेता त्याच्यामध्ये ग्रीन टी डेली प्रमाणात घेतल्याने तुम्हाला हृदय विकारचा जो धोका आहे तो टाळत असतो, कारण की त्यातील ग्रीन टी दररोज घेतल्याने कोलेस्ट्रॉलचे प्रमाण हे कमी होते आणि त्यामुळे तुमचा हृदय विकारचा धोका टळत असतो. त्यानंतर तिसरं असं आहे की ग्रीन टी दररोज घेतल्याने तुमची पचनक्रिया ही चांगली सुधारते आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डायजेस्टचा कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर चौथा असं आहे की डेली ग्रीन टी घेतल्याने की तुमच्या शरीरातील जे ॲक्ने वगैरे तुम्हाला होतच होत असतात, काही सूज येत असते शरीरावर, ती पूर्णतः नाहीशी होत असते. म्हणून मित्रांनो, ग्रीन टी घेणं खूप महत्वाचं असतं. ग्रीन टी कशी घ्यावी आता मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ग्रीन टी ही तुम्ही दिवसातून दोन टाइम घेऊ शकतात. एक उपाशी पोटी सकाळी घेऊ शकतात आणि एक दुसरे दुपारी चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही घेऊ शकतात. कारण की डेली ग्रीन टी घेतल्याने तुमच्या शरीरामधील जे कॅफेनचे प्रमाण हे वाढेल आणि त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम हे हाय होईल आणि फॅट बर्न होण्यास मदत होईल आणि कुठल्या प्रकारचे सूज आहे, ब्लोटिंग वगैरे ह्या गोष्टी टळत असतील. तर मित्रांनो, असा आजचा आपला विषय होता. जय श्रीराम.